बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी sudarshan ghule आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला बीड जिल्हा कारागृहात मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. बीडच्या कारागृहात सकाळी कैद्यांच्या दोन गटात जोरदार राडा झाला. यावेळी वाल्मिक कराड आणि sudarshan ghule यांना मारहाण करण्यात आल्याचं वृत्त माध्यमात चांगलंच प्रसिद्ध झालं. याबाबत आमदार सुरेश धस यांनी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली होती. या कारागृहाचे अधीक्षक रमजान ईद निमित्ताने सुट्टीवर होते, त्यामुळे कारागृहात मारहाणीची घटना घडली. त्यामध्ये वाल्मिक कराडला एक दोन चापटा मारण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. मात्र तिथली घटना ही वेगळीच निघाली. बीड जिल्हा कारागृह प्रशासनाने अधिकृत पत्रक जारी करत या संदर्भात माहिती दिली. या पत्रकामध्ये नेमकं काय आहे आणि त्या कारागृहात नेमकी कोणती घटना घडलेली, नेमकी मारहाण कोणामध्ये झाली, खरंच वाल्मिक कराडला मारहाण करण्यात आली का, हे सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय bakharlive. बीड जिल्हा कारागृह पत्रकात म्हटलं आहे की 31 मार्च 2025 रोजी न्यायाधीन बंदी नामे सुदीप रावसाहेब सोनवणे व न्यायाधीन बंदी राजेश अशोक वाघमोडे हे दोघे आपापल्या सर्कल समोर सकाळी 9:15 ते 9:30च्या सुमारास त्यांना लागू असलेल्या सुविधेनुसार नातेवाईक यांना फोन करण्यासाठी आले होते. त्यावेळी एकमेकांकडे पाहून त्या दोघांमध्ये शाब्दिक चकमक होऊन त्यांच्यामध्ये झटापटी होऊ लागली. त्यावेळीच कर्तव्यावरील कारागृह कर्मचारी झटापटी सोडवत असताना इतर बंदी कारागृहाच्या सर्कलमध्ये धावत आले व गोंधळ व शिवीगाळ करू लागले. त्यावेळी कर्तव्यावरील कर्मचारी यांनी परिस्थिती नियंत्रणात आणून बंद्यांना वेगवेगळं केलं व बंद्यांना आपापल्या यार्डमधील बरॅकमध्ये बंदिस्त करण्यात आलं. सदर घटनेमधील बंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याकरता शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड येथे तक्रार दाखल करीत आहोत. सद्यस्थितीत कारागृहात शांतता आहे, अशी माहिती बीड जिल्हा कारागृह अधीक्षक BN Mulani यांनी पत्रकाद्वारे दिली. दरम्यान न्यायाधीन बंदी वाल्मिक कराड व त्याचे सहकारी बंदी sudarshan ghule यांना कारागृहात बेदम मारहाण करण्यात आली अशी माहिती प्रसार माध्यमांवर सुरू आहे. मात्र प्रत्यक्षात बंदी वाल्मिक कराड व sudarshan ghule यांना कोणत्याही प्रकारची मारहाण कारागृहात झालेली नाही, असंही अधीक्षक मुलानी यांनी या पत्रकामध्ये म्हटलंय. पण यानंतर वाल्मिक कराडला मारहाण केल्याचा आरोप करत महादेव गित्ते आणि त्याच्या 4 साथीदारांना बीड कारागृहातून हर्सुल कारागृहात हटवण्यात आले. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हालाच मारहाण झाली आहे आणि आम्हालाच दुसऱ्या कारागृहात हलवलं जात असल्याचा आरोप यावेळी महादेव गित्तेंनी केला. कारागृहातील CCTV तपासा यामागची खरी परिस्थिती समोर येईल, असंही महादेव गित्ते यांनी सांगितले. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.